पण दादांचं जे काही कालचं वक्तव्य आहे की जे अतिशय वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य होतं, अगदी पर्सनल अटॅक ज्याला म्हणतो की बाबा निवडणूक झाल्यानंतर 4 तारखेनंतर इथं मीच असेन, इतर कोणते पवार असणार नाहीत आणि जर कोणी दिसलं तर मी मिशा काढेन, अशा पद्धतीचं इतकं आक्रमक वक्तव्य होतं, खास करून तुम्हा लोकांबद्दलचं ते.
नाही, मी ऐकतो की दादा शब्दाचे पक्के आहेत, तर त्यांनी फक्त ते लक्षात ठेवावं जे बोलले ते. कारण इलेक्शन झाल्यानंतर आम्ही इथं कारण राजूदादा तुमच्या माहितीसाठी, रणजित आणि राजूदादा इथं राहतात, त्यांचं घरच इथं आहे, त्याच्यामुळे ते तर इतके वर्ष काम करतात आणि करत राहतात. त्यांनी फक्त सगळ्यांसाठी बोललं असलं तर ऑलरेडी त्यांनी मिशा काढल्या पाहिजेत आणि ती त्याच्यासाठी उद्या बघायची गरज नाही की उद्या काय होणार. रोहितचं एक घर इथं आहे, त्याची शेती इथं आहे, तो आमदार तिथला असला तरी 3 दिवस येते आणि 3 दिवस तिकडं असतो, तर तो ऑलरेडी बारामतीकर आहेच, जन्माने बारामतीकर आहे, त्याच्यामुळं तो सुद्धा इथं फक्त राहता राहिला प्रश्न माझा. त्याच्यामुळं मी माझा मुलगा इथं 3 दिवस असतो आठवड्यातले, कारण त्याचे व्यवसाय इथं आहेत, माझी शेती इथं आहे आणि माझं इथं तो म्हणाला की डीलरशिप बघायला जातील, माझी एक डीलरशिप पण बारामतीत आहे, नाही असं नाही, त्यामुळे मी येत जात राहतो, माझा पण इथं मुक्काम असतो, त्याच्यामुळे फक्त दिलेला शब्द पाळावा हे माझी त्याच्याकडून अपेक्षा.
म्हणजे दादांना मिशा काढायची वेळ येऊ शकते?
येऊ शकते नाही, लोकांना माहिती, वेळ यायची गरजच नाही. ऑलरेडी तो बोललेला आहे तेच चुकीचं बोललंय, कारण हे मी सोडून बाकीचे इथंच राहतात, त्यांचे गरज इथे आहे. ते मी मुंबईला राहतो, फक्त माझ्या एकट्यावर बोलला असला तर थोडं थांबा, पण बाकीच्या सगळ्यांवर बोलला असेल तर त्याने ऑलरेडी खरं तो केलं पाहिजे, हो.
मिशा काढल्या पाहिजे.